असेल तर केवळ आणि केवळ अभ्यासच केला पाहिजे. आणि म्हणून बाराव्या शतकात गंगाखेडच्या आपल्या जनाबाई म्हणतात, वाचील जो कोणी जणी त्यासी लोटांगणी. आणि आपल्या मुलींना लिहितं झालं पाहिजे, शिकलं पाहिजे आणि तोच जनाईचा वारसा आजच्या चिरंजीवी सौभाग्यवती कांक्षिणी डॉक्टर वैशाली कैलासवासी तुळशीरामजी पूर्वाजी शिंदे पाटील यांची नात आणि हरिभाऊ तुळशीरामजी शिंदे पाटील राहणार बलसा, पोलीस प्रशासन परभणी यांची सुकन्या आणि डॉक्टर प्राध्यापक Ganesh Kumar M A English C A T NET Shivajiraoji Baburaoji Chavan Patil राहणार संबर हली मुक्काम शिवाजीनगर परभणी या दोन परिवाराचं अतूट नातं आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न होत आहे. अतिशय ऊन, वारा, पाऊस, वादळ आणि या सर्व संकटांना झेलत तुम्ही आमच्या या बलसानगरीमध्ये आलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. ही नगरी एकोणीसशे बहात्तर सालचा दुष्काळ ज्यांनी छाताडावर झेलला आणि जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, एका बीजा कैला नाश मग पावेल कणीश. या न्यायानं एका बीजाला जर स्वतःचं कणीश व्हायचं असेल तर हजारो दाणे निर्माण व्हावं लागतात. आणि म्हणून या भूमीनं आपल्या मराठवाडा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून जमीन दान दिली आणि अनेक गावाचं पुनर्वसन झालं, मोठं योगदान आहे. त्यामध्ये बलसा, शेंद्रा, टाकळगव्हाण, रायपूर अशी पंचक्रोशीतील गावं आहेत. आणि म्हणून या विद्यापीठाच्या माध्यमातून एक नवी ऊर्जा या महाराष्ट्राला आणि मराठवाड्याला मिळत आहे, त्याचा मनस्वी आनंद आपल्या सर्वांना या ठिकाणी होत आहे. अशा या पवित्र नगरीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच या राष्ट्राचा उद्धार करी. या न्यायानं सर्व माता भगिनी या ठिकाणी येत आहेत, त्या सर्व मातांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा, किंवा कन्या सासुऱ्याशी जाय मागे परतुनी पाय ऐसे झाले माझ्या जीवा. या न्यायानं आपल्या लेकीच्या सासरचा हा आनंदाचा आणि तिच्याकडे जाणारा हा प्रवास या विवाह सोहळ्याच्या माध्यमातून सुरू होत असताना प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आहेत आणि या अश्रू नक्कीच तिच्यासाठी प्रेरणादायी आहेत. म्हणून आम्ही समजतो वेळेची बाण आणि जाण राखणं अतिशय आवश्यक आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, या ठिकाणी खास संगीत संच आपल्यासाठी उपस्थित आहे, तेव्हा आपण बाहेर रोडवरती.